आम्ही आज येथे मांजरा प्रकल्पावर उपस्थित आहोत. हा मांजरा प्रकल्प लातूर, बीड आणि धाराशिव ह्या तिन्ही जिल्ह्याच्या सीमेवर आहे. मांजरा प्रकल्पामध्ये सध्या भरपूर असा पाण्याचा साठा, पाण्याचा फ्लो येत आहे. अठरापैकी सहा दरवाजे एक मीटरने विसर्ग सोडण्यात आलेला आहे. या विसर्गामुळे मांजरा नदी दुतर्फा भरून वाहत आहे. तरी या नदीच्या काठी येणारे प्रत्येक गावातील जनतेला माझं असं आवाहन आहे, त्यांनी आपला, आपल्या परिवाराचा तसेच आपल्या पशुपक्ष्यांचा या पाण्याशी प्रत्यक्ष संबंध येऊ नये. नदीमध्ये कोणी आपली जनावरे तसेच आपल्या घरातील व्यक्ती यांना पाठवू नये. यामुळे काय होणार तर जीविताची आणि आर्थिक नुकसान होणार. त्यामुळे या तिन्ही जिल्ह्यातील जनतेने दक्षता घ्यावी ही विनंती. माझ्यासोबत आहेत Ujjwal Bharatचे संपादक माननीय विलास घारगावकर सर आणि मी मैनुद्दीन शेख. Thank you.